अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्या अडलेल्या ज्या काही इच्छा असेल त्या पूर्ण होण्यासाठी, धनप्राप्तीचे मार्ग चहूबाजूने खुले करण्यासाठी, आपल्याला जर काही स्वप्नदोष असेल, म्हणजे रात्री झोपल्यावरती वाईट स्वप्न पडत असतील, सतत झोपेतून दच दचकून उठल्यासारखं किंवा भीती वाटत असेल, तर हे दोष दूर करण्यासाठी, काही तांत्रिक बाधा तुम्हाला त्रास देत असेल, कुणाची सतत नजर लागत असेल, तर अशा सगळ्या बाधांचा नाश करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी काही उपाय सांगणार आहे. या काही वस्तू आहेत ज्या वस्तू तुम्ही रात्री झोपताना तुमच्या उशीखाली किंवा तुमच्या जवळ ठेवल्या, या वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवली तर असंख्य अडचणी दूर होतील. रात्री वाटणारी भीती कमी होईल, पैशांचा ओघ वाढत राहील, कर्ज कमी होईल, मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छांची पूर्तता होईल. आता सगळ्यात पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे हा स्वप्नदोष दूर करण्यासाठी. रात्री बऱ्याच लोकांना सवय असते की दचकून उठण्याची. रात्री झोपलो की बरोबर एक बाराला एकला जाग येते, सतत भीती वाटत राहते, त्याच्यानंतरची जी झोप आहे ती पूर्ण खराब होऊन जाते. म्हणजे झोपल्यानंतर थोडा वेळच कुठेतरी झोप लागते आणि त्याच्यानंतर सतत डोक्यात विचार, डिप्रेशन, म्हणजे बऱ्याच गोष्टी. असं काही तुमच्यासोबत घडत असेल तर त्यासाठी हा पहिला उपाय करा. काय करायचं आहे तुम्हाला, एक मोराचा पीस, कुठल्याही दिवशी हा उपाय तुम्ही करू शकता. एक फक्त मोराचा पीस तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या मोराच्या पिसासोबत तुम्हाला तुळशीचं मूळ घ्यायचं आहे. तुळशीचं जे रोप असतं छोटं छोटं मोठं कुठलंही, त्या तुळशीच्या रोपाचं छोटंसं मूळ, मूळ नाही शक्य तर तुळशीची सुकलेली काडी घेतली तरीही चालेल. तुळशीची काडी आणि मोराचं पीस एका लाल रंगाच्या धाग्यात तुम्हाला घट्ट बांधायचं आहे आणि हे मोराचं पीस आणि ती तुळशीची काडी स्वतःवरून सात वेळा अशी पूर्ण शरीराला स्पर्श करून तुम्हाला उतरवायची आहे. सात वेळा मोराचा पीस आणि तुळशीचं मूळ किंवा जे काडी घेतलेले आहे ते सात वेळा उतरवून झालं की त्याच्यानंतर रात्री झोपताना जेव्हा तुम्ही झोपायला जाल त्या दिवशी तुम्हाला ते आपल्या उशीखाली किंवा तुमची चटई असेल, बेड असेल, जे काही असेल त्याच्या खाली तुम्हाला ते ठेवून द्यायचं आहे. त्या दिवसापासून लक्षात ठेवा, हे जे मूळ आहे ते त्या दिवसापासून तुम्हाला <clears throat> जोपर्यंत ही भीती पूर्णपणे कमी होत नाहीये, जोपर्यंत तुम्हाला शांत रिलॅक्स वाटत नाहीये, तोपर्यंत हे मूळ तुम्हाला रात्री झोपताना उशाखालीच ठेवायचं आहे. मोरपीस आणि ते तुळशीचं मूळसुद्धा. याने तुमची भीती पूर्णपणे नष्ट होईल, रात्री दचकून उठणं पूर्णपणे कमी होईल. कितीही तुम्हाला भीती वाटत असेल, काही भूतप्रेत यांची भीती असेल तर ती देखील नष्ट होईल.
आता दुसरी वस्तू जी सांगणार आहे ती कर्जमुक्तीसाठी. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या डोक्यावर कर्ज आहे. खूप प्रयत्न करूनही हे कर्ज फिटत नसेल, कर्ज फिटण्यासाठी कुठला मार्ग दिसत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही नशीब साथ देत नसेल तर हा उपाय आवर्जून करा. कुठल्याही बुधवारच्या दिवशी कुठल्याही बुधवारच्या दिवशी एक मूठभर हिरवे मूग घ्या, त्याच्यामध्ये सात हिरव्या वेलच्या टाका. दोनही गोष्टी हिरव्या रंगाच्या कापडात घट्ट बांधून कुठल्याही गणपतीच्या मंदिरात घेऊन जा. कुठल्याही गणपतीच्या गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर हे हिरवे मूग आपल्या हाताच्या मुठीत घेऊन गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करा. हिरव्या वेलच्याही गणपती बाप्पांना अर्पण करा. आपली कर्जमुक्तीसाठी जी काही इच्छा असेल ते गणपती बाप्पांना सांगा. त्याच्यानंतर हे हिरवे मूग जे गणपती बाप्पांना अर्पण केलेले आहे त्यातले अर्धे तिथेच ठेवायचे, अर्धे कापडात उचलायचे. ज्या वेलच्या आपण घेऊन गेलेल्या आहोत त्या सगळ्या वेलच्या सातच्या सातही वेलच्या उचलायच्या, हिरव्या रंगाच्या कापडात ठेवायच्या, घट्ट गाठ मारायची आणि तयार केलेली हिरव्या रंगाची ही जी पोटली आहे ती त्या बुधवारपासून रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवायची. आता ही <clears throat> पोटली जी आहे ती सकाळी उठला आंघोळ वगैरे केली की देवघरात ठेवायची आणि रात्री झोपताना ती सोबत ठेवायची. कमीत कमी एक्केचाळीस दिवस रोज ही क्रिया तुम्ही केली तर एक्केचाळीस दिवसांमध्ये गणपती बाप्पांच्या कृपेने कितीही कर्जाचा डोंगर कमी होईल, कर्जाची आवक फिटण्याइतकी रक्कम तुमच्याकडे जमा होईल, कितीही कर्ज असेल किंवा कितीही चणचण आर्थिक असेल तर ती कुठेतरी कमी होईल. आता तिसरा उपाय, खूप लोकांना आजारपण असतं, खूप प्रयत्न करतोय पण आजारपण कमीच होत नाही, रिपोर्ट नॉर्मल येतात पण एक आजार संपल्यावरती दुसरा रेडीच असतो. असं काही असेल तर काय करायचं आहे आपल्याला, एकवीस अख्खे तांदळाचे दाणे. बघा, हा उपाय कुठल्याही दिवशी आठवड्यातून करा. फक्त एकवीस अख्खे तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. आपल्या देवघरात जिथे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या गुरूंची मूर्ती असेल तिथे बसायचं आहे. त्यानंतर हे तांदळाचे दाणे तुम्हाला एक एक करत आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहेत. गुरूंचा मंत्र म्हणा. आता श्री स्वामी समर्थ महाराजांचे जर तुम्ही भक्त असाल तर तारक मंत्र म्हणा. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा. हा संपूर्ण तारक मंत्र म्हणा. हा तांदळाचा दाणा महाराजांच्या समोर अर्पण करा. तुमचे जर दुसरे कुठले गुरु असतील आणि त्यांचा मंत्र तुम्हाला येत असेल तुम्ही तो म्हटला तरीही चालेल. असे एकवीसच्या एकवीसही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करून तुम्ही गुरूंच्या चरणी अर्पण केले आणि अर्पण केलेले तांदळाचे दाणे तुम्ही जर एका कापडामध्ये घट्ट बांधून त्या दिवसापासून तुमच्या सोबत ठेवले तर तुमच्या आर्थिक चणचणी कमी होतील, इच्छित मनोकामना पूर्ण होतील, गुरुबळ मजबूत मजबूत होईल, गुरूंची कृपा राहील, ज्यामुळे कितीही तुमच्या पाठी येणारी संकटं असतील तर ती दूर होतील आणि आजारपण जे आहे ना ते कुठेतरी कमी होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. यानंतरचा पुढचा उपाय जो आहे तो इच्छापूर्तीसाठी. आपल्या खूप इच्छा पूर्ण असतात, खूप प्रयत्न करतो पण इच्छा पूर्णच होत नाही, तर ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. काय करायचं आहे, कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे आणि त्यासोबत एक लाल रंगाचाच पेन घ्या. लाल नाही भेटला, निळा घेतलात, हिरवा घेतलात, पिवळा घेतलात, नारंगी घेतलात तरीही चालेल, फक्त काळा नाही.
ठीक आहे. आता जो लाल कागद घे, कागद लाल असावा लक्षात ठेवा. लाल रंगाच्या कागदावरती तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा एका शब्दात लिहायची. नोकरी, प्रमोशन, धनप्राप्ती, कर्जमुक्ती, संतानप्राप्ती, जी पण इच्छा असेल ते एका शब्दात फक्त त्या लाल रंगाच्या कागदावर तुम्हाला लिहायचे आहे. हा कागद चौकोनी फोल्ड करायचा आहे. चौकोनी घडी जशी घालतो तशी तुम्हाला चौकोनी घडी घालायची आहे आणि त्याच्यानंतर देवघरात असणारी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो जे काही असेल, बघा गणपती बाप्पांचीच मूर्ती किंवा फोटो लागेल, त्याच्या खाली इच्छा लिहिलेला हा कागद तुम्हाला त्या दिवशी ठेवायचा आहे. एक ते दोन तास, ठीक आहे. दोन तासानंतर हा कागद तुम्हाला तिथून उचलायचा आहे आणि त्या दिवसापासून रात्री झोपताना हा इच्छा प्राप्तीचा जो कागद आहे तो आपल्या उशीखाली ठेवायचा आहे. उशीखाली ठेवण्यापूर्वी फक्त त्या कागदाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. माझी ही इच्छा पूर्ण होती, पण ती इच्छा पूर्ण झालेली आहे, माझ्या आयुष्यात खूप सुख आहे, आनंद आहे, समाधान आहे, असं तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आणि रात्री झोपताना तो उशीखाली ठेवायचा. सकाळी उठल्यानंतर तो पुन्हा देवघरात ठेवा किंवा चांगल्या एखाद्या पवित्र ठिकाणी ठेवा. रात्री झोपताना पुन्हा तो त्या ठिकाणी ठेवा. <clears throat> हा उपाय केल्यानंतर सलग एकवीस दिवसांमध्ये तुमच्या कितीही अपूर्ण असणाऱ्या अडलेल्या ज्या काही तुमच्या मनोकामना असतील त्या शंभर टक्के पूर्ण होतील. बघा, खूप साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत. आता शेवटचा उपाय सांगते धनप्राप्तीसाठी. आपल्यापैकी सगळ्याच लोकांना वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, धन असावं, माझ्या पैशांच्या समस्या चणचणी कमी व्हाव्या. त्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला कुठल्याही दिवशी, आठवड्यातील कुठल्याही एका दिवशी एक रुपयांचे पाच सिक्के घ्यायचे. एक एक रुपयांचे घ्या, दोन दोन रुपयांचे घ्या, कुठलेही चालतील, पण सिक्के एक रुपयाचे पाच सिक्के किंवा कुठलेही पाच कॉईन तुम्हाला घ्यायचे आहेत. देवघरामध्ये एक छोटी प्लेट ठेवायची आहे, त्यावरती हे पाच सिक्के तुम्हाला व्यवस्थित ठेवायचे आहे. त्या पाचही सिक्क्यांवरती थोडं हळदीचं पाणी घालायचं आहे, थोडं साधं पाणी घालायचं आहे, पुन्हा हळदीचं पाणी, साधं पाणी, असं हळदीच्या पाण्याने पाच सिक्क्यांना तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हे पाचही सिक्के स्वच्छ तुम्हाला धुवून व्यवस्थित घ्यायचे आहेत. एका लाल रंगाच्या वस्त्रावरती पाचही सिक्के ठेवायचे आहेत. हळदी कुंकू अर्चन करून प्रत्येक सिक्क्यावरती एक एक लवंग ठेवायची आहे, एक एक हिरवी वेलची तुम्हाला ठेवायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे, प्रत्येक सिक्क्यावरती तांदूळ अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यानंतर पाच तुम्हाला लाल रंगाचे कपडे घेऊन पाचही कापडांमध्ये हे पाचही सिक्के तुम्हाला घट्ट बांधायचे आहेत. तयार केलेल्या पाच सिक्क्यांच्या पाच पोटल्या घराच्या चार दिशांना, उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण, चार दिशांना तुम्हाला चार पोटल्या ठेवायच्या आहेत आणि पाचवी पोटली जी रुपयाची आहे ती तुमच्या सोबत ठेवायची आहे. यांनी कधीही धनात कमतरता भासणार नाही, लक्ष्मी प्रसन्न राहील, आकर्षित होईल, तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत ना त्या कमी होतील. बघा, खूप साधे खूप सोपे उपाय सांगितलेले आहेत. यातील एक केला तरी खूप आहे. ज्यांची जशी समस्या असेल त्यानुसार नक्की करा, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.